नमस्कार मंडळी, पुण्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून डेटिंग ॲपवरून होणाऱ्या फसवणुकीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याचे दिसून येत आहे आणि अशातच आणखी एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्यामुळे ऑनलाईन डेटिंग वापरणाऱ्या प्रत्येकाने सावध होण्याची गरज आहे. डेटिंग ॲपवरून ओळख झाल्यानंतर प्रत्यक्ष भेटणं एका तरुणाला खूपच महागात पडलं आहे. पहिल्याच भेटीत कारमध्ये शरीर संबंध झाल्यानंतर आणि याच संधीचा गैरफायदा घेत तरुणाला ब्लॅकमेल करून त्याच्याकडून खंडणी उकळण्याचा संतापजनक प्रकार घडला आहे. आणि या प्रकरणी पीडित तरुणाने पोलिसांमध्ये तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी एका आरोपीला अटक देखील केली, तर दुसरा आरोपी अद्याप फरार आहे. चला, नेमकं काय घडलं हे सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पुण्यातील नांदेड सिटी परिसरामध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. पीडित तरुण आणि आरोपीची ओळख ग्राइंडर नावाच्या गे डेटिंग ॲपवरती झाली होती. ॲपवरती दोघांमध्ये चॅटिंग सुरू झाल्यानंतर आरोपीने पीडित तरुणाला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढले आणि त्याला भेटण्यासाठी बोलवले. भेट झाल्यानंतर आरोपी पीडित तरुणाला कारमध्ये बसून एका वेगळ्याच ठिकाणी घेऊन गेला, तिथे त्याच्यावरती दबाव आणून अश्लील व्हिडिओ शूट करण्यात आला आणि ज्यामुळे पीडित तरुण पूर्णपणे घाबरून गेला. आणि हा अश्लील व्हिडिओ त्याच्या कुटुंबियांना पाठवण्याची धमकी देत आरोपीने त्याच्याकडून तब्बल 10,000 रुपयांची खंडणी मागितली. जेव्हा पीडित तरुणाने पैसे देण्यास नकार दिला तेव्हा आरोपीने त्याचा मोबाईल हिसकावून घेतला आणि गुगल पे वरून जबरदस्तीने पैसे स्वतःच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करून घेतले. त्यामुळे हा संपूर्ण प्रकार केवळ फसवणुकीचा नाही, तर ब्लॅकमेलिंग आणि जबरदस्ती देखील आहे. या संतापजनक घटनेनंतर पीडित तरुणाने धीर गोळा करून नांदेड सिटी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी या प्रकरणी तात्काळ कारवाई करत रॉबिन उर्फ शुभम कांबळे या आरोपीला अटक केली आहे. तर या प्रकरणातील दुसरा आरोपी ओमकार मंडलिक सध्या फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली कार देखील जप्त केली आहे. मंडळी, पुण्यासारख्या शहरांमध्ये डेटिंग ॲप सुरू होणाऱ्या फसवणुकीचे प्रमाण वाढले आहे आणि यामुळे ऑनलाईन डेटिंग ॲप्स वापरताना अत्यंत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. तुम्हाला अशा घटनांबद्दल नेमकं काय वाटतं? ऑनलाईन डेटिंग करताना तुम्ही नेमकी कोणती खबरदारी घेता? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारची माहिती विषय कोडस पाहण्यासाठी आपल्या स्पीड चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.